यंत्रमाग उद्योगातील अडचणीसंदर्भात उद्या महत्त्वपूर्ण बैठक. यंत्रमाग उद्योगातील अडचणीबाबत आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्या सोमवारी दुपारी 4 वाजता DKTA सभागृहात महत्त्वपूर्ण बैठक आयोजित केली आहे. साधे, रॅपियर व एअरजेट यंत्रमाग धारकांनी बैठकीसाठी उपस्थित राहावे, असं आवाहन इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनने केले आहे.
विविध कारणांनी यंत्रमाग उद्योग अडचणीतून मार्गक्रमण करीत आहे. शासन दरबारी अनेक प्रश्नांसंदर्भात चर्चा झाली असून काही प्रश्नांची निर्गती झाली आहे, पण काही प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत. निवडणुकीपूर्वी वीज बिलातील सवलतीचा निर्णय होऊन देखील त्याची अंमलबजावणी होऊ शकली नाही. अशा अनेक वेगवेगळ्या प्रश्नांबाबतीत आमदार आवाडे यांच्या उपस्थितीत बैठक आयोजित केली. या बैठकीत आमदार आवाडे हे यंत्रमाग धारकांना येत असलेल्या अडचणी व प्रश्न समजावून घेणार आहेत. तसेच निर्णय होऊनही काही धोरणांची प्रत्यक्ष अंमलबजावणी होत नसल्याची माहिती घेऊन ते शासन पातळीवर मांडून त्याची सोडवणूक करण्याबाबत प्रयत्न करणार आहेत, अशी माहिती असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष बसमे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.